नाही सड्यानं
काय त्यांच्या वेळेला देव काय.
ते गेला एकदम म्हणल्यावर कसं रे, आपल्याला मेळ लागतोय का?
नालायक जायला का, ह्याला कुच देऊन मारला पाहिजे.
बरं असू दे.
हो बाय, तुमची पार्टी आम्हाला गावाकडे न्यायची आहे. बरं तुमची सुपारी किती आहे बाई? सुपारी सुपारी सुपारी
25,000.
बोकडं तुम्ही आणणार आहो काय?
बायला सांग, गावात चारच घर आहे, ती 25,000 देणं होतंय का म्हणा? 25,000त काय ठरवू नको.
मी बोलू का?
हा तू बोल.
हा कमी करतो.
हा कमी कर.
कमी करून सांग रे बाबा, दुष्काळ गाव आहे म्हणा आमचं.
हा
आणि त्यांना सांग, ते अलीकडची पोरगी आहे ना, तिला माझ्याकडे पाठवा म्हणा.
हा हा,
कशाला?
म्हणजे कार्यक्रमासाठी तिकडे खाण्यापिण्याची व्यवस्था विचारण्यासाठी. बर बाई, 25,000 म्हणता काय?
हा हा
कसं आहे बाई, माणूस हागायला बसला तर मागं पुढे सरकत आहे,
आणि पडते माग बायला विचार.
पण व्यवहारात थोडं मागं पुढे सरकलं पाहिजे.
बर बर बर.
बाई 25,000 लय होत आहे व.
हा मग
मी बोलू का?
हा, बोल बोल, तुला कळतंय चांगलं त्या.
हा मी बोलू का?
ए शहाणा माणूस आहे, बोल.
कमी करतो
अरे गाव इको पण कार्यक्रमच करू, बोल.
बाई, लय होत आहे 25, 30,000 रुपये देतो की.
मग किती? हो.
ए, मी बाथरूमला जाऊन येतो तेव्हा ठरव.
हा
आला नितीन, 30,000 सांगितलं काय रे?
आओ हा
15,000ला किती कमी पडलं?
ए, ए, असं करा, असं करा, एवढ्यात ठरव.
हा, तू काय का यापार बिपार करतोच काय? एवढ्या ठरव.
बायला दिसलं नाही पाहिजे, एवढ्यात होय म्हण.
हो बाई, येता का 30 मध्ये?
हा 30 नाही जमत, 20,000 देता का?
मग
आलं का?
याला म्हणायचं नका डोकं.
त्याला डोकं म्हणायचं.
मी बाईला 30 म्हणलो की बाई 20 वरच आली.
एकच नंबर काम झालं.
मग मी काय करतो माहिती आहे का?
काय करतो?
उगं पैसे वाढवतो, बाई खाली येते.
बर
उगं पैसे वाढवतो, बाई कमी येते पैशाला.
तू वर चढ.
बोलू का? हो बाय, आई ते 20 बी लय होत यावं, 35 देतो की.
हा मग अजिबात जमत नाही.
मग
15 देता का?
आता काय
खायला डोकं आहे तुला, डोकं आहे का?
आता बाईला आपण फुकटच गावाकडे न्यायचं.
पाणी लावून सांग.
हो बाय, उगं काय तर बोलत बसू नका बोलायचं म्हणून.
हा
घ्या आपलं 40 आणि चला.
अजिबात नाही.
मग वा
10,000 जमतय का?
आता बाईला बोकडे बी तिकडूनच आणायला हो.
एकच नंबर झाले. वाड वाड वाजव वाड.
वाढू का? हो बाय, आता उगं सारखं सारखं बोलणं लय नसतंय व.
हा बर
हो घ्या की 50,000.
द्या.
हा
हो, द्या 50,000.
बाई बोकडं मेले की कार्यक्रम कॅन्सल झालाय.
50,000.
गावाला आमच्या सुखात पडले.
नाही नाही, 50,000 बघू. हे ते 50,000.
बाई थांबा, गावातलं महादेवाचं देऊळ विकून तुम्हाला पैसे देतो.
महादेवाचं देऊळ आहे का मग त्याची पिंड तुझ्या आईच्या देव्हाऱ्यावर ठेव.
आणि वाटे ह्याच्या आईच्या
काय झालं रे? माझी वाचा फोन आला.
हॅलो, हा काय झालं? शिव्या देऊ नको म्हणतोय तुला. काय?
ह्याला आवरा, राग बेकार आहे.
ए माग सारखा ह्याला आवरा, ह्याला राग
हा तुला सांगतोय, शिव्या द्यायचं काय काम आहे तुझं?
ह्याला राग आलाय, कुत्र्याला गु खाऊ देत नाही. इकडे इकडे काय झालं?
अरे तू कुठं आहे सांग.
हा
टिंगल लावली का तू? हे पोरांनो, पोरं बोलवा आपल्या गावातले. काटे काढा, चाकू नका, तलवारी काढा.
काचू आणू का? हा
हा तू कुठं आहे सांग.
तसं ते आणू का नळीच? बंबूक बंबूक.
ए पोरांना बोलाव. गाड्या काढा, तुम्ही गाड्या काढा.
काढू अर्धा
हा नाटक करतोय रे. कुठं आहे सांग ते, कुठं आहे?
अरे झालंय काय?
थांब, आलो थांब,
सुशा, ए सुशा, का एवढं झालंय?
आलो थांब. हो
कोण आहे नेमकं रे? कोणाचा फोन आलता?
फोन होय कंपनीचा.
हा कंपनीचा. काट्या काढा, बंबुकी आणा, तिथंच थांबान.
कंपनी निम्या राज्याला फोन करतील, बॅलन्स सप्लाय रिचार्ज करा म्हणते.
बॅलेन्स संपला, रिचार्ज करा. ए नालाय का, ह्यासाठी आलाच काय?
पहिला विचार कलाकार कोण कोण आहे ती का?
बरं असू दे बाई. हो बाई, तुम्हाला गावाकडे न्यायचं म्हणल्यावर काय तर खाण्यापिण्याची व्यवस्था केली पाहिजे.
हा गाणं म्हणायला आहे का नको?
हा
गाणे येते ती का विचार त्यांना.
गाणी
कामाचं बोला आधी गाण्याचं.
बाई, ह्याला गाणी चांगली तुम्हाला येते का? पण ही पण लय मोठा गायक आहे, महागायक आहे ती.
म्हणून दाखवा बरं.
लय बायन गाय काय बाय
ह्याच्या
ए कडू
लय भारी गायक आहे.
ह्याच्या आवाजाचा फोटो काढून यायचा बाई.
फोटो.
कॅशिट मान कॅशिट.
हा कॅशिट कॅशिट
लता मंगेशकर, मोहम्मद रफी ह्याच्या आवाजानच मेले.
हो, गाणं म्हणून दाखवा आम्हाला.
मन मन मन
गाणं म्हणायचं आहे आयला काय सांगताय राव, गाणं म्हणत असते ते का?
हा
इथं म्हातारे माणसंही बसले ते, याला कथा सांगतो.
काय म्हणते ते?
भक्त चांगुना माहित आहे का? भक्त चांगुना तिची कथा सांगतो, नीट आहे का? सूर देऊ नको, पॅडवर कोण तर बसा,
सूर देऊ का सूर?
सूर नका, बेसूर आवाज निघतोय सूर दिल्यावर.
मन मन मन.
म्हणून माधवाची कथा सांगतो, भक्त चांगुनाची, भक्त चांगुनाची सांगू. सदाशिव शंकर गोसावी झाला,
हॅलो.
सदाशिव शंकर गोसावी झाला
सदाशिव शंकर गोसावी झाला, वाड्याला आला.
आणि चांगुनीच्या वाड्याला आला. आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहित आहे का?
काय म्हणाला?
अर्जुनाने विचार केला त्या वेळेला, बाण लाविला धनुष्याला, बाण मारिला धरतरीला, ना अर्जुन निघाले पाताळाला. डंगडंग डंगडंग डंगडंग.
अल्ला का भक्त चांगुणाची कथा ना अर्जुन पातळात घातलाच काय?
काय माणूस आहे का? नागळांग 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 आकडाच्या महिन्यात झालं मलाच काय बाई त्याला गाणी येत नाही की मी गाणी म्हणून दाखवतो तुम्हाला. माझं गाणं गाजलेलं माहिती आहे का? सांग रे बाईला.
तुळजापुरात गाणं वा.
इकडे इकडे येऊन सांग. तुळजापुरात आग तुळजापूर माझ्या गाण्यावर नाचत होतो.
काय बाई ह्या माणसाची तुळजापुरात गर्दी, ह्याचं गाणं चालू झालं की काय बायांच्या अंगात यायचं राव, आहा, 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 करायच्या बाया.
गाणं तसं होतं आपलं.
ए म्हणून दाखव रे.
आणता वा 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 वा.
नको नको, आहे ती झोपलेली लेकरं उठतेली, कुत्रे वळवणी उळायला लागलाय का?
असलं चालत नाही का?
असलं नको, चांगलं म्हणून दाखव.
मी म्हणू का?